शेतकरी बंधूंनो नमस्कार. आता पुन्हा एका नवीन शेतामध्ये आलेलो आहे.
नमस्कार.
नवले भाऊंचं पाहून त्यांचेच मित्र बाबासाहेबजी गायकवाड, राहणार कासोडाच, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
बाबासाहेब गायकवाड. हो.
22 फेब्रुवारी 2021 हे त्यांचे चुलते आहेत समोर उभे. साहेब, आपलं नाव?
भाऊसाहेब बाबाराव गायकवाड.
भाऊसाहेब गायकवाड.
भाऊसाहेब गायकवाड भाऊ. आणि हे समोर एक झाड आहे ज्याला किती फुलं आलेले आहेत, कसा फुटलेला आहे ते तुम्हाला समोर दिसतंय. हा जो बाग आहे या बागेबद्दल आपण आता गायकवाड भाऊंशी चर्चा करू, म्हणजे आपल्याला अजून एक गंमत इथं ऐकायला मिळेल. गायकवाड भाऊ, रामराम.
रामराम.
याच्यावरती आपण आता ट्रीटमेंटनुसार काम सुरू केलेलं आहे.
केलेलं आहे.
तर याच्यावर आधी कोणता माल होता?
मिरगे होता.
मिरग्या होता. तर मिरग्या किती निघाला साधारण?
4 टन जवळपास.
आणि हा बाग किती झाडाचा आहे?
200च.
200, म्हणजे जवळपास 1.25 एकर येईल, 1 एकर येईल, 1 एकर बगीचा आहे.
एक एकरच.
तर तुम्ही ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केल्यानंतर आज जो हा बाग फुटलेला दिसतोय, याच्या जर गुंड्या पाहिल्या आपण, तिकडे एक झाड होतं, सध्या तर याला फुलं आहेत, पण गुंड्यांची संख्या, हा हे इथं वरती पण गुंड्या आहेत, हा पहा असे गच्च घसच्या घस लागलेले आहेत फुलं.
नाही का? बरोबर आहे.
तर असा बाग याच्या आधी तुमचा फुटला होता का?
कधीच नाही सर.
कधीच नाही फुटला.
आजपर्यंत आंबे मार मार कधी 10 वर्षात आजच भेटलं बस पाहायला खास आंबे मार.
हो, ते झालं. किती वर्षाचा बगीचा आहे?
10 वर्ष जवळपास.
10 वर्षाचा. म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये असा बाग तुमचा कधीच फुटला नाही, पहिल्यांदा तुम्हाला असं पाहायला मिळतंय.
कधीच नाही भेटलं, कधीच नाही आजपर्यंत. हो, पहिल्यांदाच.
बरं, खूप खर्च लागला का याला?
काहीच नाही.
मी या शूटिंगद्वारे शेतकऱ्यांना हे सांगायचा प्रयत्न करतोय सारखा की बुवा मोसंबीला वेगळी ट्रीटमेंट, डाळिंबाला वेगळी ट्रीटमेंट, आंब्याला वेगळी ट्रीटमेंट, हा जो प्रकार आहे ना हा आपण काढून टाकायचा. ईश्वराने निर्माण केलेल्या गोष्टीमध्ये मानवाचा हस्तक्षेप जास्त जर व्हायला लागला तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतील. प्रत्येक झाडाला मुळी आहे, प्रत्येक झाडाला फूल लागतं, प्रत्येक झाडाला फळ लागतं आणि प्रत्येक झाडावरती पण रोग येऊ शकतो. तर सगळ्याच झाडांना जर फुलं फळं लागणार आहे तर प्रत्येकाची ट्रीटमेंट वेगळी, औषधं वेगळे, हे ज्या सगळ्या दुकानदारी आहेत हा काही विशेष विषय नाही. हा रोग आहे, रोगानुसार आपल्याला त्याच्यात जावं लागेल, ते आपण समजून घेऊ शकतो.
जावं लागतं.
तर फुलोरा चांगला आला आणि याच्यावरचा अडकनचा माल होता म्हणून आता आपण एक प्रयोग करायचा ठरवला आहे, नाही का?
हो. हा, करणार आपण तेव्हा.
हा, की जिथं जिथं माल उतरला त्याला फुलं कमी लागली असं तुमचं म्हणणं होतं, तर त्याच्यावर आता आपण स्प्रे घेणार आहे.
हा, तिथं हा, तिथं फवारणी करायची. हा, घेणार.
हा बाग आणि नवले भाऊंचा बाग यानंतर आम्ही पूर्णपणे त्याच्यावरती ताबा मिळून, मी काही फार मोठा तज्ज्ञ नाही आहे पण झाडांवरती काय केलं पाहिजे काय नाही नॉलेज थोडंसं शेअर करत गेलं तर खूप चांगला होतो. या बागात पुढच्या वर्षी काडी कशी कमी निघेल दोघांच्या बागात, याचं नियोजन आम्ही आत्तापासून सुरू केलेलं आहे. 20 रुपये झाड कापायला त्यांनी दिलं ते माझ्या डोक्यात राहिलं. काडी येतीच कशी, कशामुळे येते हे आपण याच्यावर नंतर चर्चा करू आणि ती काडी थांबवण्याचा प्रयत्न आहे. मी दावा करत नाही, आम्ही प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नांना यश पण येतंय. तर गायकवाड भाऊ, समाधानी आहात?
हो.
जास्त खर्च वगैरे काही लागला नाही?
अजिबात नाही सर.
तर या पद्धतीनं कुठेही आपण पाहू शकता. आता तोही प्रयोग आपण करणार आहे आता, आहे की नाही? जिथे जिथं फुटलेलं नाहीये तिथं आपण पाहू फवारून फुटतं का.
तिथं फवार फवार कर हां, चालेल ना.
सेंद्रिय औषध आहेत, त्याच्यामुळे ते काही काळजी करायचं काम नाही. आणि किती पाणी दिलं तुम्ही याला?
दोन सर.
2 पाणी दिले. तर पाण्याचं नियोजनावर आपलं बोलणं झालं की कसं दिलं गेलं पाहिजे. फळगळीचा आणि पाणी देण्याचा पण खूप जवळचा संबंध आहे. आपण आपल्या हाताने रोग निर्माण करून घेतो, तो रोग निर्माण होऊ नये म्हणून जर पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर 80% प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. यावर पुन्हा एकदा आपण बोलू. तर धन्यवाद, तुम्ही पण या ठिकाणी आम्हाला बोलवलं त्याबद्दल, आणि तुम्हाला लक्ष्मी असंच भरभरून देव हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद. राम राम.